Amravati मध्ये आज भाजप आणि Congress यांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले होते आणि Amravati चा हाच Panchvati chowk होता जिथे हा सगळा प्रकार घडला. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या संदर्भात Congress नं आज तहसील कार्यालयावरती मोर्चा काढला, तर दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते प्रदेशाध्यक्ष Ravindra chavan यांच्या स्वागतासाठी ढोल ताशे घेऊन याच चौकात जमले. चव्हाण हे चौकामध्ये पोहोचल्याच्या नंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात त्यांचं स्वागतही केलं आणि यानंतर चव्हाण यांच्या वाहनांचा ताफा हा Kathora marg आकडे रवाना झाला. चव्हाण यांनी मोर्चेकऱ्यांशी काही वेळ बोलावं अशी अपेक्षा Congress च्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली, पण हा ताफा पुढे निघून गेला आणि यानंतर Congress चे काही कार्यकर्ते हे वाहनांच्या दिशेने धावले सुद्धा. पोलिसांनी त्यांना रोखलं. यावेळेला काही मोर्चेकऱ्यांनी सोबत आणलेल्या सोयाबीनच्या पेंड्या वाहनांच्या दिशेने फेकल्या. त्यामुळे या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी केली, त्यामुळे अनर्थ टळलाय.